शरद पवार आणि दाऊद इब्राहिमचे संबंध मागच्या तीस वर्षापासून सातत्याने केला जाणारा हा आरोप. खरं तर हा आरोप कधी सिद्ध झाला नाही हा भाग वेगळा, पण पवारांना बदनाम करण्यासाठी थेट दाऊद इब्राहिमचं नाव विरोधक अधूनमधून घेतच असतात. सांगायचा उद्देश हाच म्हणजे काल शरद पवारांनी अमित शहांना तडीपार म्हटल्यावर आज भाजप नेते vinod tawde यांनी थेट दाऊद इब्राहिमचं नाव घेऊन शरद पवारांना घेरलं. दाऊदच्या हस्तकांना आपल्या हेलिकॉप्टरमधून प्रवास करवणाऱ्या मुख्यमंत्र्यापेक्षा सोहराबुद्दीन नावाचा लष्कर ए तोयबाचा हस्तक आणि इस्लामी दहशतवादी याच्या एन्काउंटरमध्ये तडीपार होणं हे देशभक्तीचं लक्षण मानलं जाईल असं म्हणत तावडेंनी पवार आणि दाऊदांचे संबंध या जुन्या वादाला पुन्हा एकदा फोडणी दिली. त्यामुळे पुन्हा एकदा हा विषय चर्चेला आला. पण पवार आणि दाऊद यांच्यात खरंच काही संबंध होते का, की विरोधकांनी हवेत केलेले हे आरोप आहेत? नेमकं ही चर्चा कुठून आणि कशी सुरू झाली त्याचीच ही स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात की दाऊद इब्राहिम वरून शरद पवारांवर कोणकोणते आरोप करण्यात आले. तर शरद पवार आणि दाऊद इब्राहिम यांनी एकाच विमानातून प्रवास केल्याचा आरोप अनेकदा कुणी ना कुणीतरी केलाय. दाऊदला भारतात शरण यायचं होतं, पण पवारांनी त्याला येऊ दिलं नाही अशी चर्चा सुरू झाल्या. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी तर म्हटलं की दुबईमध्ये विमानतळावर दाऊद इब्राहिमची भेट झाली, त्यांना तिथं सोन्याचा हार देखील घालण्यात आला. एकूणच काय तर पवार आणि दाऊद यांच्यात संबंध होते असे आरोप वारंवार होताना दिसले. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर शरद पवारांवर असे आरोप अनेकदा झाले. तसं बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही झालं तरी त्यामागं पवारांचाच हात असेल असं देखील बोललं जातं. शरद पवार इतके चतुर आणि चाणाक्ष आहेत की काही लोकांना या गोष्टी खऱ्या वाटतात, पण आजपर्यंत शरद पवार आणि दाऊद इब्राहिम यांच्यात संबंध आहेत याचा एकही पुरावा समोर आलेला नाहीये. या आरोपांबाबत शरद पवारांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या राजकीय आत्मचरित्रात सविस्तरपणे भूमिका मांडली. शरद पवारांच्या म्हणण्यानुसार जनसत्ता या हिंदी दैनिकाच्या प्रतिनिधीनं दुबईला जाऊन दाऊदचा भाऊ नुरा याची मुलाखत घेतली. त्यावेळी या प्रतिनिधीनं नुराला विचारलं होतं, तुम्ही शरद पवारांना ओळखता का? दाऊदच्या भावानं म्हणजेच नुरानं उत्तर दिलं होतं, आमचा जन्म मुंबईतला, शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांना कोणी ओळखत नाहीये. पवारांच्या दाव्यानुसार विरोधकांनी याच वाक्याचा आधार घेत सुतावरून स्वर्ग गाठला. भाजपच्या मुंबईतील एका खासदारानं याच मुलाखतीचा आधार घेत लोकसभेत मुद्दा उपस्थित केला की दाऊदचा भाऊही म्हणतो शरद पवार यांना कोण ओळखत नाहीये. याकडे लक्ष वेधत माझ्या भोवती संशयाचं मूळ उठवलं. आणखीन एक गोष्ट म्हणजे दाऊद भारतात शरण यायला तयार होता, पण पवारांनी येऊ दिलं नाही असाही आरोप त्यांच्यावर झाला. त्याचंही स्पष्टीकरण शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्रात दिले. खरं तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांनी संपूर्ण मुंबई हादरली होती. दहशतवाद्यांनी मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवले होते. या स्फोटात दोनशे पन्नासहून अधिक लोकांचा मृत्यू देखील झाला होता. या हल्ल्यामुळं मुंबई सुद्धा ठप्प झाली होती. बॉम्बस्फोट झाला तेव्हा शरद पवार नरसिंहराव यांच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्री होते. त्यावेळी सुधाकर राव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मुंबई बॉम्बस्फोटांना तोंड देण्यासाठी नरसिंहराव यांनी शरद पवार यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्यास सांगितलं होतं. यानंतर शरद पवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ सुद्धा घेतली. दाऊद इब्राहिम हा मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी होता. एके दिवशी ram jethmalani यांनी दाऊदच्या आत्मसमर्पणाचा प्रस्ताव घेऊन शरद पवार यांच्याकडे गेले होते. शरद पवार यांनी पुस्तकात या संपूर्ण घटनेचा उल्लेख देखील केलाय. जेठमलानी यांनी मुख्यमंत्री शरद पवार यांना सांगितलं होतं की दाऊद इब्राहिम भारतात शरण येण्यास आणि या खटल्याच्या प्रक्रियेत सहभागी होण्यास तयार आहे. मात्र त्याने एक अट घातली आहे. दाऊद इब्राहिमची इच्छा होती की त्याला मुंबईतील तुरुंगात ठेवू नये. त्याला तुरुंगात टाकण्यापेक्षा घरातच नजरकैदेत ठेवलं पाहिजे, कारण पोलीस तुरुंगात त्याचा छळ करतील अशी भीती त्याला होती. मात्र हे सर्व काही ऐकल्यानंतर शरद पवारांनी जेठमलानींना विचारलं, तुम्हाला कसं कळालं की फोन करणारा व्यक्ती दाऊद इब्राहिम होता? तसंच शरद पवारांच्या मनात आणखीन एक आक्षेप होता की ज्या माणसानं शेकडो लोकांचा जीव घेण्याचा कट आखून पूर्णत्वास नेला त्यानंच काही अटी घालायच्या आणि आपण त्या मुकाट्यानं मान्य करायच्या, हे बरोबर नाहीये. मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो असं त्यांनी जेठमलानी यांना सांगितलं. त्यानंतर शरद पवार यांनी सरकारमधील इतर लोकांशी चर्चा देखील केली. काही पोलीस अधिकाऱ्यांशी ते थेट बोलले. दाऊद इब्राहिमची ही अट मान्य नाही असं सर्वांना वाटलं. दाऊद इब्राहिम विरुद्ध वॉरंट जारी झाले. याशिवाय इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीसही जारी केली होती. शरद पवार यांनी याबाबत तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांच्याशी देखील चर्चा केली होती. त्यांनीही दाऊदचा हा प्रस्ताव आवडला नव्हता. दाऊद भारतात आला तर त्याला अटक होईलच यावर सगळे ठाम होते. त्यानंतर मात्र पुढे या विषयावर शरद पवार काहीही बोलले नाहीत. मात्र या विषयावरून पवार आणि दाऊद इब्राहिम यांच्याबाबत वेगवेगळ्या बातम्या येत गेल्या. आताही शरद पवारांनी अमित शहांना तडीपार म्हणत काळजावर घाव घातल्यानंतर तावडेंनीही लगेचच दाऊदचं नाव घेत प्रत्युत्तर दिलं. याबाबत कुठलाही ठोस असा पुरावा समोर आलेला नाहीये. मात्र शरद पवारांची बदनामी होत गेली. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि दाऊद इब्राहिम यांच्यात खरंच काही संबंध असतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.